नमस्कार, मी रणजित शिवाजीराव फाळके, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष म्हणून गेले आम्ही 13 वर्ष काम करतोय. 15 फेब्रुवारी रोजी धोमच्या धरणातनं पाणी सोडलेलं आहे झिये-कठापूर उपसा सिंचन योजनेसाठी. 17 फेब्रुवारीला कालवा सल्लागारची मिटिंग झाली. माननीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही मिटिंग झाली आणि या मिटिंगमध्ये कोरेगावचे आमदार महेश शिंदे आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी धोमच्या धरणातनं पाणी आम्हाला द्या झिये-कठापूर उपसा सिंचन योजनेसाठी, हे पाणी मागण्याचा प्रस्ताव मांडला. तिथं जलसंपदा मंत्र्यांनी आम्हाला विचारलं की मंजूर का? त्या विषयाला आमच्या संस्थेचे सचिव नंदकुमार पाटील यांनी विरोध केला आणि त्यांनी सांगितले की धरणाचा DPR एकदाच बनतो, तुम्ही दोन दोन वेळा GR कसं बदलताय फेरजलनिवाचे? तर त्यावेळेला जलसंपदा मंत्री म्हणले की मिटिंग संपल्यानंतर तुमच्याबरोबर चर्चा करू. ज्या वेळेला मिटिंग संपत आली त्यावेळेला मी तिथं उठून सांगितलं की धोमच्या धरणातनं आम्ही पाणी देणं बंधनकारक नाही, तुमच्या या प्रस्तावाला पाणी न्यायला आमचा विरोध आहे आणि ही प्रोसिडिंगला घ्या, ह्या शब्दात स्पष्ट शब्दात आम्ही बोलल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलाने आम्हाला चर्चेला बोलावलं. तिथं सांगितलं की हे पाणी वाटप हे मी मार्चमध्ये तुम्ही मुंबईमध्ये या, तुमच्यासमोर तिथं पाणी वाटप करू, आता चालू परिस्थितीला पाणी वाटप मी करत नाही, असा शब्द दिला आम्हाला. आणि ती त्या दिवशी मिटिंग संपली कालवा सल्लागारची. म्हणजे कालवा सल्लागारच्या मिटिंगमध्ये सुद्धा आम्ही हा विरोध मग केलेला आहे की असं नाही की अधिकाऱ्यांच्या समोर केलेला आहे. परंतु झिये-कठापूर उपसा सिंचन योजना ही चारमाही आहे, हिला जुलै ते 14 ऑक्टोबरपर्यंतच पाणी द्यायचं आहे आणि आमच्या धोमच्या धरणातनं 4.69 TMC पाणी आम्ही जुलै ते 14 ऑक्टोबरपर्यंत दिलेलं आहे. असं सगळं असताना तुम्ही आमच्या धोमच्या धरणातनं बेकायदेशीर नियमबाह्य पाणी आता सोडलेलं आहे आणि हे बेकायदेशीर पाणी सोडलेलं बंद करण्यासाठी तातडीनं आम्ही आज सातारा सिंचन प्रकल्प मंडळ, जयंत शिंदे अधीक्षक अभियंता आहेत त्याचे आणि झिये-कठापूर उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता निकम म्हणून आहेत, त्यांचा निषेध करण्यासाठी आणि ह्या सातारा सिंचन प्रकल्प मंडळाचा विरोध करण्यासाठी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आमच्या धोमच्या धरणातून सोडलेलं पाणी तातडीनं बंद करावं म्हणून हे आम्ही आंदोलन आज इथं पुकारलेलं आहे. दुसरी गोष्ट, धोमच्या धरणातून 43 गावं आमच्या कोरेगाव तालुक्यात पुनर्वसन केली. ती 43 गावं तर पुनर्वसन केलीच केली, परंतु कनेर आणि कोयनेची सुद्धा आमच्या सातारा, वाई, जावली, कोरेगावच्या आमच्या संपूर्ण कार्यक्षेत्रात ही संपूर्ण गावं जी आहेत ती प्रस्थापित केलेली आहेत. आणि या सगळ्या जी पुनर्वसित लोक आहेत ह्या सगळ्या लोकांना आमच्या सगळ्या वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या शेतकऱ्यांनी जमिनी दिलेल्या आहेत, त्यांची गावं आमच्यात पुनर्वसित झाली. पुनर्वसन ॲक्टनुसार 12 महिने पाणी देणं बंधनकारक असताना आज आमच्या या धोमच्या धरणातनं झिये-कठापूर उपसा सिंचन योजनेला पाणी सोडलेलं आहे. त्याचा वास्तविक पाहता तर ह्यो GR आहे, ह्यो जो GR आहे झिये-कठापूर उपसा सिंचन योजना, ह्याचा ह्यो GR आहे. हे तर चौथ्या कॉलमला स्पष्ट शब्दात लिहिले की ही योजना चारमाही आणि जुलै ते 14 ऑक्टोबरपर्यंतच पाणी अडवायचं आहे, न्यायचं आहे. असं सगळं असताना सध्याच्या सरकारला नियम कायदा काय सगळं धाब्यावर बसवलंय. कायदा सुव्यवस्था ह्या महाराष्ट्रात आता आहे का नाही अशा अवस्था सगळी निर्माण केलेली आहे. तर नियमबाह्य पाणी आमच्या धोमच्या धरणातनं सोडलेलं आहे, ही तातडीनं बंद करण्यासाठी आज आम्ही इथं सातारा सिंचन प्रकल्प मंडळाचा निषेध करण्यासाठी आणि सोडलेलं पाणी बंद करण्यासाठी बसत आहोत उपोषणाला.
किती दिवस चालणार तुमचं हे उपोषण?
नाही, आम्हाला त्यांचं आता काय आहे ते कळेल. आम्ही बसलोय आता, येऊन बसलोय आता.
किती गावातली लोक आहेत तिथं?
संपूर्ण आता हे आमच्या कार्यक्षेत्र जे आहे आमचं वाई, सातारा, जावली, कोरेगाव, त्या संपूर्ण कार्यक्षेत्रातली शेतकरी मंडळी आता इथं येणार.